हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी इथे बनवणार आहे आज सोयाबीन वड्याची भाजी. तर बघा खूप छान लागते ही भाजी आणि प्रोटीनसुद्धा खूप भरपूर असते या भाजीमध्ये. तर जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी तर ही मटणच आहे. तर खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. तर बघा मी स्वच्छ एका पाण्यानं धुवून घेतल्यात आणि आता इथे मी उकळायला ठेवले. तर हे मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकत असते आणि छान पाण्याला उकळी येऊ द्यायचे, म्हणजे ते एकदम सॉफ्ट होतात. तर आता उकळून घेतल्यानंतर मी त्याला तीन पाण्याने धुवून ठेवते, कारण ते तीन पाण्याने धुतल्यानंतर त्यातलं एकदम असं पिंगटसर पिवळसर पाणी निघून जाते, म्हणजे जे खाताना आपल्याला वाससुद्धा येत नाही आणि खूप छान लागतात ते, टेस्टी लागतात. तर आता मी इथे बघा उकळले ते, आता इथे मी काढून घेत आहे. तर छान अशा तीन पाण्याने ह्या स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा आता मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एकदम करकर पिळून घ्यायच्या, म्हणजे पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. आणि इथे कांदा खोबरं भाजत आहे मी त्याचा मसाला बनवण्यासाठी. तर बघा कांदा खोबरं आणि खडे मसाले जे आपण मटणामध्ये मटणाच्या भाजीसाठी वापरतो तेच खडे मसाले मी आता इथे वापरत आहे. तर इथे मी घेतलेला आहे कांदा, खोबरं, धने, जिरं, तेजपा तेजपन्नी सॉरी कलमी घेतलेले आहेत आणि थोडंसं लवंग आणि मिरे घेतलेले आहेत आणि थोडंसं शहाजिरं. तर जे आपण मटणाच्या भाजीसाठी जे वाटण वाटतो तेच मी इथे काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आता इथे मी तेल टाकलेलं आहे, छान कढईसुद्धा तापलेली आहे, तेल टाकून घेतले. आता तेलामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे, कारण टोमॅटो छान बारीक झालं पाहिजे. तर तेलामध्ये अगोदर मी टोमॅटो टाकून घेतले. तर छान टोमॅटो भाजत आहे आता. तर छान टोमॅटो भाजत आहे आता. आता टाकत आहे मी मसाला. तर मसालासुद्धा छान होऊ द्यायचा तेलामध्ये. मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान गॅसवर कढईमध्ये होऊ द्यायचं. तर आता मी तिखट टाकलेलं आहे इथे. तर मी तिखट हे दीड चम्मच टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे एक चम्मच आणि हळद अर्धा चम्मच टाकलेली आहे. तर ही मी भाजी चार ते पाच जणांसाठी बनवत आहे. तर मैत्रिणींनो माझ्या अशाच नवनवीन रेसिपी असतात, तर तुम्ही प्लीज माझ्या व्हिडिओला जर व्हिडिओ बघितला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी येत राहतील तर बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. तर माझे अगोदरचेसुद्धा व्हिडिओ आहेत. तर थोडं मला तिखट कमी वाटत होतं, त्यामुळं मग मी थोडं अजून एक चम्मच टाकलेला आहे. आणि ही मिरची लाल आहे, म्हणजे अशी तिखट नाही आहे जास्त.
तर माझ्या अगोदरचे सुद्धा खूप छान छान व्हिडिओ आहेत रेसिपीचे, तर नक्की मैत्रिणींनो बघा आणि आवडले तर नक्की लाईक करा. तर आता बघा इथे किती छान तेल सुटलेलं आहे. तर आता मी टाकून घेते इथे सोयाबीन वड्या. तर छान फिरून घ्यायचे तेलामध्ये सोयाबीन वड्या. तर आता मी छान फिरून घेतले, आता पाणी टाकलं आहे. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, कारण याच्यामध्ये जास्त पाणी काही आटत नाही. तर मी थोडं शिजवायलासुद्धा टाकणार आहे आणि रस्सासुद्धा ठेवणार आहे की जेणेकरून आपली पोळी भिजेल एवढा रस्सा मी ठेवणार आहे. एकदम पातळ पण नाही छान लागत आणि एकदम घट्ट पण नाही छान लागत. तर मिडियम मिडियम रस्सा पाहिजे या भाजीमध्ये. तर बघा किती छान अशी तर्री आलेली आहे भाजीवर आणि वड्यासुद्धा किती छान असे मटणाच्या पीससारखे दिसत आहेत. तर जे पण ज्यांना पण मटण आवडते त्यांनी ज्या दिवशी मटण नाही भेटलं त्या दिवशी नक्की सोयाबीन वड्याची भाजी करून खा. आणि आवडली माझी रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी इथे थोडा वेळ झाकण ठेवून घेते. पाच ते दहा मिनिट झाकण ठेवून घेतले मी. तर बघा किती छान शिजलेलं आहे. जेवढा रस्सा पाहिजे तेवढाच राहिलेला आहे आणि खूप मस्त अशा शिजलेल्यासुद्धा आहेत. तर बघा किती छान भाजी दिसत आहे. तर याच्यावर मी सांबार टाकून घेते. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर करा, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान झालेली आहे भाजी. बघा मीडियम रस्सा आहे, म्हणजे आपली पोळीसुद्धा भिजेल त्या रस्स्यामध्ये आणि एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. तर बघा आलं की नाही तोंडाला पाणी. तर मटणालासुद्धा फेल पाडेल अशी ही चमचमीत अशी भाजी होते. तर बघा सोयाबीन वड्याची ही चमचमीत भाजी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की धन्यवाद.